नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J Food and ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे हॉस्टेलवर राहणाऱ्या मुला मुलींसाठी किंवा सोपी रेसिपी. हा आहे सुहानाचा पनीर मक्खन मसाला प्रीमिक्स, रेडीमेडच सर्व. हा काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक मोठा कप भरून पाणी, दूध काय असेल ते टाकायचं. मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मी याचे चॉप करून घेते. खूप मोठे वाटले तर परत एक कट मारायचं. मी सकाळीच फ्रीजमधून काढून ठेवलेलं आहे. बघा, उठलं की पहिलं काम करायचं हे फ्रीजमधनं काढायचं. थोडंसं पनीर तळून घेते मी. बाहेर रूम करून राहणाऱ्या मुलामुलांसाठी, हॉस्टेलवर करून खाणाऱ्या, कमी साहित्यात रेडीमेड दाखवत आहे मी. सगळेच खाणारे नसतात किंवा सारखं सारखं खाऊन कंटाळा येतो, नॉनव्हेज व्हेज खावं वाटतं. पनीर तर सगळ्यांच्या आवडीचं आहे. मी 4 पनीरचे पीस घेतलेले आहेत आणि चक्क बारीक करून घेत आहे ग्रेव्ही थिक करण्यासाठी. मुलं ऐन टायमाला काय करणार तिथं, आणि हे ट्रिक वापरायची आहे.
पनीर आपण बारीक केलेलं पनीर या मसाल्यामध्ये टाकून घेत आहे. दूध असेल तर दुधात मसाला हे करायचं, क्रीमी स्ट्रक्चर लागतं, नसेल तर पाण्यात घालून घ्यायचा. आपला तर सगळं अशा प्रकारे पनीर झालेलं आहे. रेडीमेडच मी गार्लिक लसूण पेस्ट वापरली आहे. एकच चिमट मी मीठ टाकायले, कारण त्या ग्रेव्ही या रेडीमेड मिक्समध्ये मीठ असतं. मी त्याच्यामध्ये तिखट टाकायला लागले, एक चमचा तिखट टाकणार आहे. कलरचं तिखट टाकायले मी. आणि आता हे रेडीमेड मिक्स टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये आता मस्त कोथिंबीर घालत आहे. पनीर टाकला मी. आपला तयार झाला पनीर मसाला. आता झाकून ठेवूया. चला बघूया झाली का आपलं तयार आहे आपला मस्तपैकी पनीर मसाला तयार झाली आहे. चला गरम गरम खाऊन घ्या. मग वाडा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पटकन असा तयार होणारा, 5 मिनिटात तयार होणारा पनीर मसाला.